नांदेड शहरात गेल्या 20 वर्षापासून मराठा वधूवर सूचक मंडळाच्या वतीने मराठा वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी दिनांक 5 जानेवारी रोजी विजयनगर हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे 21व्या मराठा वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन नरेंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले, तर अध्यक्षस्थानी BR Bhosale यांची उपस्थिती होती. या मेळाव्यास अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत हा मेळावा मोठ्या थाटात संपन्न झाला.
मंडळ नांदेडच्या वतीने मागील 20 वर्षापासून अगदी निशुल्क मेळावा आयोजित केला जातो. यावर्षीचा 21वा मेळावा हनुमान मंदिर मंगल कार्यालय विजयनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. मेळाव्याचं उद्घाटन भाऊराव चव्हाण सहकारी साखर उद्योग समूहाचे व्हाईस चेअरमन नरेंद्र दादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते झालंय. या समारंभाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ माजी सरकारी वकील ॲडव्होकेट BR Bhosale साहेब यांनी भूषवलं. मेळाव्यासाठी सर्व स्तरातील लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. माजी उपमहापौर आनंदरावजी चव्हाण, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी होते, मराठा सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. केवळ नांदेड जिल्हाच नाही तर परभणी, हिंगोली, मराठवाड्यातून आणि काही तेलंगणामधनं देखील काही नियोजित वधूवर या ठिकाणी आले. समाजाचा वेळ, पैसा, श्रम वाचावेत आणि नियोजित वधूवरांना उचित, योग्य, अनुरूप जोडीदार निवडता यावा ही भूमिका आमच्या मंडळाची आहे. मागच्या 20 वर्षामध्ये मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या अशा स्वरूपाच्या मेळाव्यातनं हजारो विवाह जुळले आहेत आणि ते अतिशय सुखाने आणि आनंदाने संसार करत आहेत. तुमच्या माध्यमातून समाज बांधवांना एकच विनंती करतोय की आता समाजाची गरज आहे सामूहिक परिचय मेळावे होणे, सामूहिक विवाह सोहळे होणे आता काळाची गरज आहे. समाजाने देखील जुन्या प्रथा परंपरा नाकारून आता नव्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी स्वीकारला पाहिजे, जेणेकरून समाजाला चांगला याच्यातून लाभ होईल आणि नियोजित वधूवरांना चांगले इच्छित स्थळ देखील प्राप्त होईल.
सर्वांना नमस्कार. मराठा वधूवर परिचय मेळावा हा विजयनगर येथे मागील 20 वर्षापासून निस्वार्थ भावाने करण्यात येतो आणि आपण आताच म्हणल्याप्रमाणे यावर्षी प्रचंड प्रतिसाद या वधूवर परिचय मेळाव्यास मिळालेला आहे. आम्ही ह्या 20 वर्षापासून जे आमचं अविरतपणे काम चालू आहे त्याचं आम्हाला फळ मिळालं असं आम्हाला वाटतं. आज नियर अबाउट 600-700च्या वधूवर यांची नोंदणी झालेली आहे आतापर्यंतची आणि अजून बरेच वधूवर परिचयाची नोंदणीचं का 2-3 तासामध्ये अजून वाढेल आणि नियर अबाउट हजारच्या वर जाण्याची आज शक्यता आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे की आज आपल्या समाजामध्ये दगदगीच्या जीवनामध्ये एकमेकाला वेळ देणं फार याचं म्हणजे वेळ देणं फार गरजेचं झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आम्ही इथं सर्वांना एकत्र मोफत सेवा देत असतो की या ठिकाणाहून वधू आणि वर यांची ओळख व्हावी आणि जो काही अनाठाई खर्च होतो बघण्यामध्ये, पाहुणे बोलवण्यामध्ये, त्यांचं जेवण आणि हे बाकी गोष्टी करण्यामध्ये तो वेळ वाचला पाहिजे. याच उदात्त भावनेनं आमचं मंडळ हे काम करत असते. या मंडळाचे अध्यक्ष आमचे संभाजीराव शिंदे असतील, मान्य साहित्यिक दिगंबररावजी कदम असतील, प्राध्यापक संतोषजी देवराय असतील, तर या सर्वांनी मिळून आजपर्यंत हे काम आमचं अविरत चालू आहे आणि समाजाने सुद्धा याचा जास्तीत जास्त सामाजिक कार्याचा फायदा घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.